Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने फ्लावरची भाजी बनवणार आहोत. खूपच चमचमीत भाजी होती ही आणि खूप जास्त वेगळी पद्धत आहे, त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि जर डब्यासाठी केली तर खूपच झटपट आणि चवीला तितकीच चविष्ट लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे लहान आकाराचा. आता फ्लावर आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे. मोठ्या पीसमध्ये इथे मी कट करत नाही आहे, अगदी बारीक अशा पीसमध्ये फ्लावर कट करून घेणार आहे. म्हणजे फ्लावर शिजायला देखील लवकर शिजला जातो आणि मसाला देखील सगळीकडे व्यवस्थित असा लागला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक पीसमध्ये मी सगळा फ्लावर अगदी एकसारखा असा कट करून घेतलेला आहे. तर आता इथे मी थोडंसं कोमट असं हे पाणी घेतलेलं आहे, जास्त गरम नाही आहे, अगदी कोमट पाणी आहे. त्यामध्ये आता हा सर्व फ्लावर आपण टाकून घेऊया. कोमट पाण्यात शक्यतो फ्लावर टाका, म्हणजे त्याच्यामध्ये जर थोडाफार किडा असेल किंवा काही असेल तर ते निघून जातं. आता एका गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अगदी अर्ध्या पळीला देखील थोडंसं कमी तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा इतपत आपण जिरं घालून घेऊया. जिरं फुलून द्यायचं आहे आपल्याला. आता जिरं फुललं की त्यामध्ये अगदी निथळून आपण फ्लावर टाकून घेऊया. फ्लावर व्यवस्थित निथळून टाकायचा आहे आणि एकदम फास्ट गॅसवरती आपल्याला हा फ्लावर छान असा परतून द्यायचा आहे. गॅस स्लो करू नका, अगदी फास्ट गॅसवरती आपल्याला हा फ्लावर परतायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला येईल. आणि वरनं थोडंसं आता मीठ घालून घेऊया आणि फ्लावर आपला छान डाग येईस तोपर्यंत इथे मी परतून घेत आहे. अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला हा फ्लावर फ्राय करायचा आहे. ही प्रोसेस नक्की करा, कारण की या प्रोसेसनी भाजीला अगदी छान अशी चव येते आणि फ्लावर जास्त गिजगिजा देखील होत नाही आणि जो गोडवटपणा असतो फ्लावरला तो देखील कमी होतो यामुळे. आता हा फ्लावर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी पुन्हा 2 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा राई टाकलेली आहे. जिरा आणि राई छान तडतडून द्यायची आहे. लसूण टाकलेला आहे, 5 ते 6 लसूण इथे मी चिरून घातलेला आहे. लसूण थोडासा परतत आला की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तर इथे मी 2 व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे, त्यानुसार मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. आता कांदा हलकासा परतत आला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो देखील मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटो आणि कांदा फास्ट गॅसवरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे.
टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ मात्र आपल्याला लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की फ्लावर आपण ज्यावेळेस परतत होतो त्यावेळेससुद्धा मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण फ्लावरची भाजी ही थोडीशी तिखट असली की खायला छान लागते, कारण की फ्लावर हा जरासा गोडूस असतो. एक मोठा चमचा धने पावडर घातलेली आहे, 2 चमचे कांदा मसाला घातलेला आहे आणि वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अगदी बेसिक मसाल्यापासून ही अगदी चमचमीत अशी फ्लावरची भाजी तयार होते. यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ देखील टाकणार आहोत, त्याने आपल्या फ्लावरच्या भाजीला अजून जास्त चव येते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला ही भाजी कशी बनवायची किंवा यामध्ये काय काय घालायचं हे कळणार नाही. तर इथे पाहू शकता एक 10 ते 15 सेकंद मसाले फक्त मी थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. आता जो फ्लावर आपण परतून घेतला होता तो यामध्ये सर्व घालून घेऊया. अगदी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करा आणि खूपच झटपट होते. एक 10 ते 15 मिनिटातच ही भाजी तयार होते. आणि फ्लावरचे पीस आपण जे छोटे छोटे केले आहेत त्यामुळे भाजी लवकर शिजायला मदत होते. आता हे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. तर अगदी अर्ध्या पेल्याला देखील कमी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि भाजी आपण पुन्हा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. एक तर पाहू शकता 5 मिनटं मी फ्लावरची भाजी शिजून घेतलेली आहे. आता एक 70% आपली फ्लावरची भाजी शिजलेली आहे. फ्लावर शक्यतो जास्त देखील शिजू नका, नाहीतर तो खायला इतका चांगला लागत नाही. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. तर 1 चमचा मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे. यामुळे भाजीची चव खरंच दुप्पट होते आणि खूप जास्त चमचमीत आणि चवदार ही भाजी होते. त्यामुळे शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायला विसरू नका. आता इथे मी थोडीशी भाजी पुन्हा 1-2 मिनटासाठी किंवा 1-1.5 मिनटासाठी तरी भाजी झाकण ठेवून शिजवून घेते, म्हणजे जो शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे तो देखील खूप छान शिजला जातो. इथे मी कच्च्या शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे म्हणून मी इथे झाकण ठेवून शिजवून घेतलं होतं. जर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरत असाल तर झाकण नाही ठेवलं किंवा थोडंसं परतलं तरी तुमची ही भाजी तयार होईल. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली फ्लावरची चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर नक्कीच खाऊ शकता. तर आजची ही झटपट अशी फ्लावरची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.